मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी योजना बंद व्हावी म्हणून विरोधकांनी न्यायालयामध्ये तक्रार केली, त्याबद्दल न्यायालयाने काय निर्णय घेतला, तसेच राज्यातील महिलांचे किती अर्ज मंजूर झाले आणि समोर किती होणार आहे, तसेच या योजनेचे पैसे नेमक्या कोणत्या तारखेला लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होणार, या सर्व प्रश्नाचे उत्तर ऐकण्यापूर्वी या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ लक्षपूर्वक शेवटपर्यंत पहा. तर चला मित्रांनो, या सर्व प्रश्नाचे उत्तर सरळ महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांच्याकडून ऐकून घेऊया.
आता मी सांगतो तुम्हाला, जे लाडक्या बहिणींच्या योजनेमध्ये खोडा घालणारे कपटी सावत्र भाऊ ते कोर्टात गेले होते, कोर्टाने देखील त्यांची याचिका फेटाळली आहे. आणि आता आपल्याला मी सांगतो, आता माझ्याकडे आकडा आहे एक कोटी पाच लाख नऊ हजार पाचशे बेचाळीस अशा महिला आमच्या लाडक्या बहिणींचे अर्ज वैध झालेत, ग्राह्य धरलेले आहेत. दीड कोटीपैकी आणखी एक कोटी पाच लाख झालेत, आणखी संख्या वाढेल. आता रक्षाबंधनच्या अगोदर एक कोटी पाच लाख लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जातील आणि पुढचे जे काही अर्ज येतील हेही तपासून ते आणखी अडीच कोटीपर्यंत या लाडक्या बहिणींना पैसे मिळतील. ही पोटदुखी आहे आणि पोटदुखी कोर्टाने देखील त्यांच्या विरोधामध्ये निर्णय दिलेला आहे. आता हे आरोप करतात घरात बसून, आम्ही काम करतो पूर परिस्थितीत जाऊन. आता हा मुख्यमंत्री आलेला आहे, हा लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ आलाय, त्यामुळे जे निर्णय आम्ही घेतलेत त्या निर्णयांची अंमलबजावणी होणार आणि आम्ही मोकळ्या हाताने नाही, आज ज्या ज्या ठिकाणी जातोय त्या त्या ठिकाणी लोकांना मदत करतोय, त्यांना अन्नधान्य आहे, त्यांना कपडा लत्ता आहे, आणखी जे जे त्यांना औषध उपचार आहे, त्यांना जे जे काही लागेल ते ते आम्ही सर्व देणार. त्यांच्या पाठीशी हे सरकार आणि आम्ही उभे राहणार.
तर हे होते मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांच्याकडून दिलेली महत्त्वपूर्ण अशी माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र मित्रांनो.